हॅलो, कसे आहेत सर्व? सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता इथे खाली आली होती मी दूध घ्यायला. चला म्हटलं फ्रेश दुधाचा मस्त चहा बनवावा. तर आता पंधरा ते वीसच दिवस झालेले आहे या खंडू चक्क्याच्या झाडाची कटिंग केली होती आणि बघा किती छान ग्रोथ झालेली आहे त्याची. आणि इकडच्या साईडला कढीपत्त्याचं झाड लावलेलं होतं मी, त्याचीसुद्धा छान अशी ग्रोथ झालेली आहे. आणि त्याच्याच वरती असा वेल लागलेला एक, तर तुम्ही ऐकलं असेल शारण्याचा बहुतेक, तर तो आहे. आणि आज फ्रीजमध्ये बघा किती सारं दूध होतं. तर आज मग माझा विचार झाला की चला आज आपण पनीर बनवायचं. तर मग मी लगेच पनीर बनवायला घेतलं आणि मुलांना पनीर खूप आवडतं, पण पनीरचे वेगवेगळे प्रकार करून त्यांना खूप जास्त आवडतात. तर मग मी आज पनीरच बनवलं. तर आता मी बघा अशा माझी पद्धत सांगते तुम्हाला पनीर बनवायची. तर तुम्ही पनीर बनव बन बनवते वेळी पनीरमध्ये त्रुटी टाकता का? कारण त्रुटीने जसं पाणी स्वच्छ होतं तसंच ते दुधामध्ये जे काही घाण राहते ते सर्व स्वच्छ होऊन जाते आणि मस्तपैकी पनीरला शुभ्र असा कलर येतो. त्यानंतर मग मी छान असं त्याला जड वस्तू ठेवून कॉटन कापडमध्ये बांधून घेतलं आणि बघा आता किती छान पनीर रेडी झालेलं आहे. आणि घरचं म्हटलं म्हणजे कोणतेही केमिकल त्याच्यामध्ये नाही आहे आणि दूधसुद्धा ओरिजिनल आहे, कारण आमच्याकडेच आता गाई म्हशी असल्यामुळे आम्ही आता घरच्याच दुधाचं बनवतो. आणि घरच्या दुधामध्ये आणि बाहेरच्या दुधामध्ये डेअरीच्या खूप जास्त फरक असतो. तर बरेचदा आपल्याला नाही समजत ते, पण मी नेहमी बनवते तर मला टेस्ट माहिती आहे. आणि आईकडे जेव्हा मी पनीर बनवत होती तेव्हाची टेस्ट आणि आताची टेस्ट मला समजत आहे. तर असं बनवलेलं आहे पनीर. त्यानंतर मग मला दिवा घासायचा होता. तर मग बघा माझ्याकडे हे लिक्विड आहे आणि या लिक्विडने इतके फास्टमध्ये क्लीन होऊन जातं आणि जास्त त्याला घासावंसुद्धा लागत नाही. आणि मी बघा आता घासणीवर थोडंसं घेतलेलं आहे आणि पटकनच क्लीन होऊन जातं. त्यानंतर मग मी छान दिवा वगैरे घासला आणि त्याच्या आधी मूर्त्यासुद्धा घासून घेतल्या होत्या बाबासाहेबांची आणि गौतम बुद्धाची. तर आता हा दिवाच एवढा राहिलेला होता, तर चला म्हटलं यालासुद्धा क्लीन करून घेते. आणि या लिक्विडने कसं फास्टमध्ये निघतं आणि इतकं छान दिसतं. पितांबरीने एरवी घासत होती, पण आता हे लिक्विड आणलेलं आहे. तुम्हाला जर त्याची लिंक हवी असेल तर कमेंट करून सांगा. आणि बघा इथे किती क्लीन झालेले आहे, ह्यासुद्धा घासून घेतलेले आहे. आणि आता जवळून दाखवते तुम्हाला, एकदम स्वच्छ निघालेले आहे. तर मग त्यानंतर आज क्लिनिंगचंच काम काढलेलं होतं मी. त्यानंतर मग टी व्ही वगैरे जोडचं सगळं पुसून घेतलेलं आहे. आणि तिथे तुम्हाला जे काही दोन तीन वस्तू प्लॅन्टच दिसत आहे ते सगळे मी ऑनलाईन मागवलेले आहे. तुम्हाला जर त्याचीसुद्धा कमेंट पा त्या त्याची जरी लिंक पाहिजे असेल तर कमेंट करा आणि कसे वाटत आहे ते सुद्धा सांगा.
सगळं मग हे असं रोडवरचं घर असल्यामुळे कसं रोज धूळ बसतो आणि थोडंफार मग मी क्लीन करून घेते, कारण मग ते रोज जर क्लीन नाही केलं तर एकदम वाढतं. त्यानंतर मग बेडरूममध्ये इथे ना बऱ्याच दिवसापासून मी सज्जावरती थोडेसे बुक्स जे की यूजमध्ये नव्हते तर ते मी आज काढून घेतले. मला काही ते चांगलं वाटत नव्हतं, तर चला म्हटलं याला वेगळ्या ठिकाणी स्टोअर करून ठेवते, म्हणून मग मी आज सगळं काढून घेतलं आणि त्यानंतर मग त्याला व्यवस्थित ठेवण्याच्या मागे लागली. आणि एका बॅगमध्ये त्याला मग म्हटलं चला आता ही बॅग काही तेवढी माझ्या कामाची नव्हती, तर चला म्हटलं याच्यामध्येच ठेवून देते. तर काही जुन्या आठवणी माझ्या दिसल्या जे की मी आईकडून घेऊन आलेली होती, की जेव्हा मी एम पी एस सीचे क्लास करत होती तेव्हा मग मी हे बुक वा वाचत होती. तर आता कसं काही गोष्टी आपल्या हातात नसतात, म्हणून आता ते बुक्स माझं बॅगमध्ये जात आहे. तर बाकीच्या पण काही आठवणी अशा होत्या की ज्या मी आईकडून घेऊन आलेली होती. तर हे बघा माझं पार्लरचं प्रॅक्टिकल आहे. तर हे दिसलं मग मला, आता खूप जुनं झालेलं आहे कारण मी लग्नाच्या आधी पार्लरचा कोर्स केला होता, पण पार्लरचा कोर्स केला पण तो माझ्या आत्ता भरपूर कामी येत आहे, कारण आता मी त्याच्या त्यामुळेच आज मी स्वतःची पार्लर चालवत आहे. आणि बघत होती मी, खूप छान वाटत होतं ते बघून. आणि हँडरायटिंग दाखवते आहे तुम्हाला, कशी वाटली हँडरायटिंग ते कमेंट करून नक्की सांगा, कारण सगळेच जण म्हणायचे मला शाळेत की हँडरायटिंग खूप छान आहे, सर मॅडम सर्वांना माझी हँडरायटिंग खूप आवड आवडायची. आणि इकडे सुद्धा हे सुद्धा म्हणतात की तुझी हँडरायटिंग खूप छान आहे. तर असंच काही होतं. आणि मग काही बॅग्स वगैरे होत्या जे की मी विणकाम करत होती, ते तुमच्यासोबत मी उद्याच्या व्लॉगमध्ये शेअर करते. आणि हेच मंत्र समोर ठेवून मी माझ्या जीवनाचा संघर्ष करते आणि कोणत्याही गोष्टीत मी मागे हट हटत नाही, त्या गोष्टीच्या मागे लागून ते गोष्ट मी पूर्ण करतेच. त्यानंतर असं ऑर्गनाईज करून घेतलं बॅगमध्ये सगळं, कारण ते सज्जावरती चांगलंच वाटत नव्हतं मला आणि मुहूर्त काही निघत नव्हता. त्यानंतर मग बघा हा आमचा छोटू ना दोन दिवसापासून याला बरंच नव्हतं, ताप आलेला होता. तर हे बोलले की मेडिसिन घेऊन ये, मी त्याला मेड मेडिसिन देतो म्हणून मग मी मेडिकलला गेली, कारण मला तिकडे काम होतं मार्केटमध्ये, मुलाला स्कूलमध्ये सुद्धा ट्युशनलासुद्धा घेऊन जायचं होतं. म्हणून मग मी तेवढ्यात मग काकू पण आल्या होत्या, त्यांनी दुधाच्या कॅनी वगैरे घासल्या. आणि मग मी छोटूची औषध आणायला मेडिकलमध्ये गेली आणि तिकडूनच अर्णवला ट्युशनलासुद्धा पोचून दिलं. आणि ब बघा आता मेडिकलमध्ये आली आणि त्याची मेडिसिन वगैरे घेतली.
मेडिसिन घेतल्यानंतर मग आणखी एक दोन काम होते, तर ते सुद्धा करायचे होते. आणि आज दिवसभरामध्ये खूप दगदग झाली आणि दुपारचं जेवणसुद्धा खूप घाईत झालेलं होतं. पटकन आज जास्त काही बनवलेलं नव्हतं, साधंच बनवलेलं होतं. त्यानंतर मग असं काही दिसलं आणि जर घेतलं नाही असं काही शक्यच होत नाही. घरी भरपूर चप्पल सँडल आहेत, पण तरीसुद्धा असं काही दिसलं तर मग ते घ्या घ्यायचंच असतं. आणि त्यानंतर मला काही ब्लाऊज वगैरे घ्यायचे होते आणि एक दोन साड्या पण खरेदी करायच्या होत्या. तर रक्षाबंधनचा छान स्टॉक आलेला होता नवीन. आणि बघा, असं इथं कुठ इथं गेल्यानंतर असं वाटतं की आता काय घ्यायचं काय नाही. तर दोन साड्या आवडल्या मला, तो त्याच सिलेक्ट केल्या. आणि त्यानंतर मग थोडंसं आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी इथे आता ड्रायफ्रूट्स घ्यायला आली मी आणि ड्रायफ्रूट्स घेतले. आणि आजचा अख्खा दिवस माझा बाहेरच गेला. त्यानंतर घरी आल्यानंतर मला स्वयंपाक वगैरे पण करायचा होता. पटपट सगळं आवरून घेतलं. तर आता आधीपासूनच ड्रायफ्रूट्स सकाळी मी भिजत घालते, मुलांनासुद्धा देते मी.